तू काय केलं? आ? जिट्टू मारले.
ओमी आहे का ओमी?
ओमी झाली आता ओमी.
ओमी आहे. जय बाप्पा.
कर बर, कर जय बाप्पा कर.
लाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज जे आहे हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंतीच्या माझ्या सर्व कौलिंगे फॅमिलीकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच आलो होतो मारुतीहून आणि आता आपल्या बाळाला जे आहे झाले, आता आवडतंय, मग यांना घेऊन जायचं दर्शनाला, है ना? काय केलं तू? तू काय केलं? आ? जिट्टू मारले. अरे जिट्टू मारलेस तू? ए बा, काय करतो तू? लय शांत राहिलास. हा, काय?
काय घेऊन गेला? दर्शन करून आण मला.
बर, दर्शन करून आणतो. आता आरती चालू होती.
जाय ना मग आरतीला तर.
मी थांबलो होतो आरतीला, म्हणून तर टाइम झाला मला. ओ हो हो, काय झालं?
जा. जे जे करून या मारुतीचा जे जे करून येते ना.
काय? हम्म.
जा.
जे जे करायचा बर.
हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कधी दिसायला लागलंय आता? ई?
पोगी पोगडी आहे ना ती?
<laughs> ओमी झाली आता ओमी.
ओमी आहे का ओमी? ओमी आहे. हा? कोण आहे का ओमी?
मग?
आहे.
जाऊ दे आता, युट्यूब फॅमिलीला सांगून टाका आता.
हा?
आता तुम्हाला पण पसारा वगैरे सगळं आवरावं लागेल ना. तुम्ही यायला लागले ना आता.
हा.
मग?
हो ना.
मग काय काय घ्यायचं आपल्याला आता?
काय खायला पंधराला.
हा.
बाकीचं काय घेणार आहे? जे लागतं ते.
खायला प्यायला नाही लागणार का काही?
हा, घ्यायचं ना.
हा.
घेऊ ना.
काय काय घ्यायचं? पिल्या हो, तू इथंच राहणार आहे? ए पिल्या, तू इथं राहणार आहे का?
तसं घर तर राहील नाही इथं, होय?
ए पिल्या.
हा?
पिल्या.
आपण जाऊ आपलं.
ए ओमा.
काय?
काय बोलतो मी?
ते नको माय, ते नको.
बाई काय म्हणू लागली?
काय काय म्हणणार आहे?
काय म्हणे?
अरे काय घ्यायचं तुला?
येते बोलली. हा, अरे.
जातो का त्यांच्यासोबत?
कुठे गेलते तुम्ही?
अरे कोण आलंय?
कुठे गेलते?
कोण आलंय? दिन द्यायला वाढव ना. हा
कुठे गेलते तुम्ही?
तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ, थांब.
ते लगेच
दमच निघत नाही त्याला.
हो, कुठे गेलते तुम्ही?
हा दमच निघत नाही. कुठे गेलता तू सांग ना त्यांना. अरे पिल्लू बस, बाहेर नाही जायचं.
चल मी पूजा करू घालूया तो का त्यांना दर्शन.
हम्म
ते बाई कसं करतो मग, ते बाहेरच जातात, झोपी घालायचं होतं, आंघोळ करून.
बर जाऊ दे तर, झोपू दे ना
हं?
शाबा शाबा.
मग.
दर्शन करून आण ना त्याला.
दर्शन करून आणतो. बरं बरं ठीक.
त्याला आंघोळ करायचं राहिले.
हम्म हम्म
वल्ले चिट्टू घातले.
चलतं.
हा.
काय बाई
हं.
वल्ले चिट्टू घातली.
बोल ना.
काय बाबा, काय बोलू?
हा काय बोलू म्हणजे?
जरा नीट दर्शनाला
बर.
ओमला
आज हनुमान जयंती आहे, मारुती जन्मदिन.
हम्म
मारुतीचा जन्म या.
हो मग.
लोक पाहतो आले गेले.
हा ते तर आहे.
तर तेव्हा
काय झालं?
कुठे? अरे ये पाय
अरे पडशील रे बाळा, तू पडशील ना.
जा, याला घेऊन जा. जे जल नाही म्हणा काका मला.
गुड गुड
काय झालं तुम्हाला? मी तिकडे व्हिडिओ काढायला आणि तुम्ही इकडे आले.
कुठं काय
मग
तिकडे का?
तुला अंगठी कुठे ठेवली?
तुला सांगितलं होतं ना काल ठेवायची.
या डब्यात टाकले होते ना.
हा ती काढून ठेवली होती काल. आहे का?
तुला द्यायला
घ्या इकडं, घ्या माझी अंगठी. काय बाई?
ध्यानच नाही असं आणखी तर काय ध्यान.
काय? हा ध्यानात नव्हतं, घरीच राहिली. मग मला काहीतरी विसरल्यासारखं वाटू लागलं, मग रस्त्यानं ध्यान आलं मला, अंगठी राहिली घरी आज.
तुला इकडे जायचं.
फिरतच राहतो त्यो, इकून तिकडं तिकून इकडं.
फिरतच राहतो फिरक्या फिरक्या.
हा झाला का माझा डबा?
डबा झाला.
झाला?
अं बाई अं.
हा
झाला ना.
अरे बाई.
आम्ही केव्हाच तयार झालो जे जायचं म्हणून.
हो का, बरं आहे.
नाही का, चला उभा इथं बस.
काय पाहिजे?
गेले का?
हा
<laughs>
<laughs> प कसे का ते प जे जे कसे करते, जे जे करून दाखव, जे जे करून दाखव, जे जे करून दाखव, जे जे कर,
काय झालं?
हा इकडे बघ. ए
जे जे कर, जे जे कर,
कर बर जे जे
ए बाबा, जय बाबा,
जे जे कर, जे जे कर.
येतं त्याला जे जे
त्याला कर असं करते ते. जय बाप्पा. तू कर कर.
कर बर, कर जे बाप्पा कर.
जय.
लाज काय का?
<laughs> कर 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 लवकर चल.
अजून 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 जय जय कर.
ते बंद बंद दिसायला का तुला?
ती बंद. जय बापा बंद.
<laughs>
जय बापा. तू कर, त्या करून दाखव. जय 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 कर, जय कर, जय कर, जय कर, लवकर कर ना जय.
कर कर लवकर चल. चल कर बरं.
जे करून दाखव तर भरून येणार आहे. ए ओमी, ए
नाही, त्याची बाहेर ओढ आहे आज.
जय जय. हम्म.
हम्म.
हा, त्याला बाहेरच जायचंय केव्हाच, त्याच्यामुळे परेशान करायला. त्या बाय, त्या बाय.
तेवढं आहे. हम्म.
ए ओम, चल मी चालले, चालले मी, चल. हम्म, चल चल चल.
जय बापा करायला.
बाई कर म्हण ना तुला तिकडं.
हम्म.
नाही बाबा,
अरे बाबा.
काय
घरचं नसतं करत. हा, रांगतच आहे बाहेर यासाठी करतात असं नाही, लक्ष ठेवावं लागतं, लक्ष द्यावं लागतं.
काय नसतं समजा. हा, इथं बसायचंय तिथं बसायचंय. हा,
नाही बाबा, करमत नाही.
कर म्हण मग तिथं आहे तुला त्या सुदर्शनच्या आजी आहे सोबती.
जायचं बोललं तर पोटात तोडत.
हो बाई.
हम्म. मग मग तुम्ही काल कशा म्हणलं मला यायचं म्हणून?
म्हणले बाबा, पण नाही होता होताच व्हायला ते.
सगळ्याला होच म्हणा.
हे बघ काढ.
काय बरं कसं बंद काढतं जा, मी झाकून टाकी ते बंद.
आहे ना मी तुम्हाला सोबत,
मग नाही काय म्हणा,
हा,
आहे ना मी तुम्हाला सोबत.
नाही कसं म्हणा, पण मग नाही का.
हा,
हा चाचा म्हणतो भूल चला. तू जाय, तू जाय चाचा संग.
माईला माईला कोणालाच नाही म्हणता येत नाही, कोणालाच काही नाही, नुसतं हो म्हणत राहत नाही, हो म्हणतच राहावं लागतं नाही.
ते कोणाला काय म्हणते? हम्म.
ती ड्युटी आहे ना.
आव.
अरे ड्युटी त्या मॅडम बोलले ना मीटिंगला जर जमतं म्हणे, 15-15 दिवसाला चक्कर मारले जमतं.
हा आता चार चार घंटे, चार चार घंटे येणं जमत असतं का ते जाण नाही का?
अरे बाई, 15-15 दिवसाला इकडे येऊन गेलं जमतंय. त्या मॅडमशी बोललो मी काल, बोलले असेल ना ते. नाही म्हणले
नाही जमत. मॅडम म्हणे वरच्यावर काही कामं नाही घेते.
निघाले मग त्याला काय, आपलं घर तर आहेच तर कधी यायचं जायचं त्याला काय. हा,
नाही रे,
त्या म्हणलं सोडून द्यावं लागेल, सोडून द्यावं लागेल म्हणे.
काय म्हणे?
मग काय करा घरची
हम्म. होईन तवर करायचं मग, नाही तर दिलं सोडून त्याला काय.
नाही, पण मग कोणी तयार होईल ना असं, कोणी उभा राहतं भाऊ कुठं जातं मग कर म्हणून म्हणा
काय होईन राहीन राहिलं तर आपलं काय, त्या ड्युटीवर थोडी आपलं.
25 रुपयापासून काम केले, आता सोडू का?
मग
पैसे नसताना काम केले, पैसे नसताना.
फुकट.
दे रे त्याला काय पाहिजे तर.
सुपली पाहिजे त्याला, झाडून घ्यायचं का? हा?
काऊन अशा करायला काय माहिती बाबा तुम्ही. आता बघा, काल मला म्हणे की ठीक आहे, रूम वगैरे सगळं बघ म्हणे, आम्ही येतोय. 2-3 दिवसापासून चाललं होतं काय करायचं काय नाही. तर काल मला बोललं की ठीक आहे जाऊ दे, फायनली आम्ही येतोय. आणि आता अचानक पुन्हा व्हिडिओमध्ये असं बोलतोय, मला तर काही समजत नाही आता. हां.
ए बाई, कुठं चालली?
काय करू, काय पिलं?
त्याला बाहेर नाही, ते झोपीला आलाय.
काय अवघड झालं आता, काय नेमकं?
जे जे करून आणा आम्हाला.
तुम्हाला यायचं का नाही यायचं तुम्ही स्पष्ट सांगत नाही. येतो म्हणताय, इथं रडत्या पण, इकडं पण राहत्या. काय मला तर काही कळायला झालंय. जाऊ दे बस, या व्हिडिओमध्येच आपलं काही डिसिजन झालं नाही, कारण की काल बोलले होते, त्यामुळे मी हा व्हिडिओ घेत होतो. म्हटलं फायनली तुम्हाला सांगून देऊ आज काय काय येतं आपलं जायचं किंवा नाही जायचं. आता परत इनडिसिजन झालेलं आहे. तर तुम्हीच सांगा आता या कमेंट बॉक्समध्ये नेमकं काय केलं पाहिजे, याच्यावर उत्तर काय आहे. तर भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि परत एकदा तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जे जे म्हणते मग एकच बरोबर.
आणि बस भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. Bye bye.
जे जे करून ये नंतर.